हाय सर्वांना, कशा आहेत?
हाय सर्वांना, कसे आहात सगळे?
कशा आहेत? आशा करते सगळे मजेतच असतील. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
आशा करते की सगळे
तर आमच्या चिवताईने अशा छान शेंड्या घातलेल्या आहेत.
सगळ्यांना श्री स्वामी.
शेंड्या शेंड्या भारी दिसतात ना, ताईला कमेंट करून सांगा.
कशाश आहे?
आणि आम्ही आज निघालो आहे हॉटेलला जेवायला.
ए मम्मा, मम्मा हॉटेलला नाही, एक हॉटेलला.
जाणार आहे
कशा
आमची विराट कोहलीची टीम जिंकली आहे.
काय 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 म्हणते?
आज जाऊ द्या, आम्ही जाणार आहे हॉटेलला.
तर आता चाललेलं आहे हॉटेल.
आणि रविवारमुळे वर्ल्ड कप जिंकला आहे.
इंडियाने वर्ल्ड कप जिंकलेला नाहीये.
आणि त्याच्यामुळे आम्ही आज रविवार आहे, त्याच्यामुळे बाप्पू आम्हाला देणार आहे पार्टी.
बघा तुम्ही.
बघू आज काय मागवतो आम्ही, काय खायला चाललोय आम्ही.
चला बाय बाय.
आणि बघा इकडे कोण कोण बाहेर. हो थांबा की, ह्यांना तर लय गार लागायला लागलंय आणि थंडी वाढलेली आहे. तर आम्ही गाऊन घालून जाणार आहे जर्किंग वगैरे. तर का आमचं चाललेलं आहे आमची गाडी. तर चला मग डायरेक्ट आता हॉटेलला. तर पोचलेलं आहे हॉटेलला जेवण्यासाठी. आमच्या घराच्या जवळच आहे हॉटेल, म्हणजे आम्ही गावातच राहतोय. नेहमीच तुम्ही म्हणतात पूनमताई म्हणते सगळं जवळ आहे, पण आम्ही आमच्या गावापासून सगळ्या गोष्टी आम्हाला सहजच उपलब्ध होतात. अशाच ठिकाणी आम्ही राहिलो आहे. तर चिवताईचा ओमचा हट्ट होता आज रविवारी, तर शुक्रवारी का गुरुवारीच म्हटलं ते बापूंना की आपण रविवारी बाहेर जेवायला जायचे. तर त्यांच्या हट्टापोटी आम्ही पण गेलो हॉटेलला जेवायला. आम्ही बरेच दिवस झालो गेलोच नव्हतो. असं काही नसतं आमच्या घरात की कुणाचं बंधन आहे किंवा काय. आबा आजीला पण अगदी आम्ही आणत असतो जेवायला, पण आबा नाही येत आहे. आबांना आवडत नाही रोटी हा प्रकार, आजीला पण नाही आवडत, त्याच्यामुळे ती काही येत नाहीत. इथं बसलेले आहे सगळे जेवणासाठी बापू हे, आणि ऑर्डर काय मागवली.
तर छान असते इकडे.
आणि इकडे बघा शेंड्यावाली चिवताई.
काय ग मला शेंडे शेंडे करती?
हम्म काय मागवले काय मागवले काय मागवले? हो हो काय मागवले सांगा.
पनीर अंगारा आणि दाल तडका.
बाप्पू काय खायचंय? तडका? तडका द्या म्हणताय का तडका म्हणताय? चिवताई बाप्पू म्हणते तडका द्या.
मी सांगू का मी काय काय खाणार आहे? थांब रे मग, मी सांगते. पनीर मसाला हंडी.
दिलेली आहे दाजींनी ऑर्डर. इथं बसलोय आम्ही सगळे इथं छान असे सगळे बऱ्याच दिवसात आलेलो आहे जेवायला.
Yummy yummy.
येत नाही नेहमी, आज रविवारी सुट्टी त्याच्यामुळे आलेलो आहे जेवणासाठी, आहे का नाही? आणि आमची दाजी खूप हौशी, जेवायला बिवायला नेतात मला बरं का, Of course.
Of course.
आणि शेंड्यावाली ताई आमची कशी दिसते आज शेंड्यावाली ताई?
Okay okay, मला शेंड्यावाली का बोलतीये?
तर फायनली इथं आलेली आहे आपली ऑर्डर. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑर्डरमध्ये पनीर अंगारा आणि डाळ तडका आपण मागवला होता, जे की चिवताईला आणि ओमला खूप आवडतो. आणि जेव्हा केव्हा आम्ही हॉटेलला जेवायला जातो, सारखं सारखं काही जात नाही ताईंनो दादांनो. तुम्हाला असं वाटेल पूनमताई दाजी काही नेहमी बाहेर जेवायला जातात का, असं काही नाही. कधीतरी मनाला वाटलंच की जावं बाहेर जेवायला, आणि ती पण सगळ्यांची इच्छा असेल तर. आजी आबा तर काही कधी येतच नाहीत हॉटेलला जेवायला, त्यांना रोटी हा प्रकार आणि त्यांना पचत नाही, आता वयानुसार त्यांना आवडतच नाही आहे.
तर आमच्याबरोबर बाप्पू असतात आणि बाप्पूंच्या मनाप्रमाणे सगळ्यांचं जर जमलं की जायचं आहे म्हणून ठरवलं तरच जातो आम्ही, असं कधी नसतं. आणि चिवताईला ओमला आवडतं कधीतरी चेंज म्हणून, आणि मुलांसाठी पण कधीतरी आपण पण वेळ दिला पाहिजे. आणि त्यांना लेकरांना आम्ही संध्याकाळी सात आठ वाजता येतो, सकाळचे ते शाळेत गेलेले असते, तर फक्त आमची एक दहा वाजेपर्यंतच मुलांची आणि आमची भेट असते. संध्याकाळी कधी कधी झोपून जातात.
आमचं जेवण आणि आमच्यातली थोडी भाजी शिल्लक राहिलेली, ती पार्सल करत आहे. जास्त आहे जरा भाजी, आम्हाला काही संपलीच नाही सगळ्यांना, आहे का नाही?
चल चल.
कुरिअर करतोय भैया, पॅकिंग करून देतो.
ये थोड़ा ये अरे पार्सल कर.
अरे कसं झालं जेवण? जेवण कसं झालं?
एक दोन
हो, काय आवडलं का?
बाद में खाएगा घर का.
कुरिअर करतो भैया. तर चला आता बिल भरायचं आणि घरी जायचं. आमच्या सगळ्यांचे जेवण वगैरे झालं, पण आम्ही इथं का थांबलो होतो की काय झालं, पनीरची भाजी जरा एक्स्ट्रा झाली आणि ती काय आम्हाला सग सगळ्यांना सरली नाही, त्याच्यामुळं आम्ही ती पार्सल करून घरी घेतली. आणि आपण कष्ट कशासाठी करतो, अन्नासाठीच करत असतो, एका भाकरीसाठीच आपण दिवसभर कष्ट करतो, त्याच्यामुळं त्या अन्नाची कदर केली पाहिजे, म्हणून ती भा भाजी आम्ही पार्सल करून घरी घेतली. आता निघालो आहे घरी, नाही तर तुम्हाला वाटायचं पूनमताईंनी हॉटेलमधली भाजी घेतली. मला वेस्ट गेलेलं कधीच आवडत नाही, दाजींना पण आवडत नाही.
तर आता पोचलेलो आहे घरी आणि घरी आले दाजींचं काय काम चाललंय बघा, तुम्हाला दाखवते.
शेक मला झोपू दे.
दाजींचं चाललंय आता मटकी टाकायचं काम, हुलगा टाकायचं काम, आणि बापूंनी चाललंय त्यांचं हातरून
मम्मा
गादी गादी.
गादी टाकायचं काम. बापू बल्ली चमकतोय ना.
छान दिसते बघा, मी दोन शेंड्यावाली पोरगी
हम्म. आज आमचं दिवसभर शेंड्या शेंड्या चालल्यात. पोटभर जेवलं, छान होतं जेवण.
आणि उत्तम.
तर कधी उत्तम.
ते पार्सल मागत राहिलं.
कुठं राहिलं पार्सल आणलेलं गाडीत राहिलं.
आहे तिथं ते कॅरेटमध्ये.
तर चला जा आणा मग. तर सगळ्यांना बाय बाय.